नमस्कार, RG Bansod take या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज मशरूमसाठी शेड कसे तयार करायचे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर बघा, अशा पद्धतीनं आपण बाहेरून शेड दाखवत आहे मी तुम्हाला. चला आता आतमध्ये शेड दाखवतो. हे बघा, आतमध्ये असं छपरा टाईप शेड केलेलं आहे बघा, आपण बघू शकता. आणि हे जे येळू दिसत आहे तुम्हाला, हे येळू आपण मशरूम लटकवण्यासाठी खाली केलेले आहे. तर आपला जो हा छपरा जो आहे हा 20 बाय 40 आहे बघा. आणि आपण बघू शकता साईडनं असं पूर्ण शेड हे पॅक केलेलं आहे, जेणेकरून थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला टेम्परेचर मेंटेन करता येईल, त्याच्यासाठी पूर्ण पॅक केलेलं आहे. ज्यावेळेस उष्ण वातावरण असते, म्हणजे उन्हाळ्याचे दिवस असतात, त्यावेळेस हा जो फट्टा लावलेला आहे समोरून, हा ओपन करून दिला तरी चालतो. तर अशा पद्धतीने शेडची पूर्ण मांडणूक आहे. आणि वरती आपण बघू शकता, अशा पद्धतीने पूर्ण हे शेड छपरा टाईप बांधलेलं आहे. आणि या शेडची हाईट जर म्हणशाल तर शेडची हाईट 10 फूट आहे बघा. तर अशा पद्धतीने या शेडची मांडणूक आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मांडणूक करू शकता. तर हे जे तुम्हाला येळू दिसत आहे बांधलेले, हे येळू आपण मशरूम अटकावण्यासाठी बांधलेले आहे. तर हे जे येळू आहे तुम्ही बल्ल्या बांधू शकता. तुमच्याकडे जर येळू असेल तर येळूसुद्धा तुम्ही तुमच्या शेडमध्ये बांधू शकता. परंतु या येळूमधलं आणि आपल्या शेडचं वरचं अंतर जर म्हटलं तर हे बघा, आपण बघू शकता, हे शेडच्या आणि या येळूच्या आतमधलं जे अंतर म्हणाल तर ते कमीत कमी 2 ते 2.5 फुटाचं अंतर पाहिजे. तितकं शेड वरती सोडून द्यायचं आणि त्याच्या खाली आपल्याला असे पूर्ण येळू बांधून घ्यायचे आहे आणि या येळूला आपल्याला मशरूम अटकवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला शेडची उभारणी करायची आहे, नवीन करायची असेल तर. आणि जर आपल्याकडं जुनं ऑलरेडी शेड असेल तर त्या शेडमध्ये तुम्ही पत्राच्या शेडमध्ये सुद्धा करू शकता, तुम्ही स्लॅबमध्ये सुद्धा करू शकता, काहीच अडचण नाही. पण नवीन शेड जर बांधण्याच्या तयारीत असाल तर अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण शेड हे बांधून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मशरूमविषयी आणखीन आणखीन माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.